नेमकं काय आहे प्रकरण यावर एक नजर टाकूयात. सुमारे वर्षभरापूर्वी सामूहिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर पीडित महिलेचे महिलेने आरोप केला. अत्याचार करताना चित्रीकरण केल्याचीही पीडित महिलेने तक्रार केली आहे. तसेच आरोपीने स्वतःची अश्लील छायाचित्रे पाठवून मानसिक त्रास दिला असा आरोप पीडित महिलेकडून करण्यात आलाय. आरोपीच्या दबावामुळे स्थानिक पोलीस कारवाई करत नाहीत असाही आरोप पीडित महिलेकडून करण्यात आलाय. सर्व पुरावे पीडित महिलेने न्यायालयात सादर केलेत. पुरावे सादर केल्यानंतर न्यायालयाकडून पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेशही देण्यात आले. पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.